बीडमधल्या मारहाणीचे आणखी दोन व्हिडिओ आता व्हायरल झालेत. दरम्यान या प्रकरणामध्ये सतीश भोसले नावाच्या व्यक्तीवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि त्याचा शोध सुरू आहे. सतीश भोसले हा आमदार सुरेश धस यांचा कार्यकर्ता असल्याचा आरोप अंजली दमानिया यांनी केलाय. पाहूया या संदर्भातला हा Special Report.
एका व्यक्तीला बेदम मारहाण करतानाचा शिरूरमधील हा धक्कादायक व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होतोय. या व्हिडिओत सतीश भोसले हा एका व्यक्तीला मारहाण करताना दिसतोय. दरम्यान या प्रकरणी सतीश भोसलेसह चार जणांवर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय.
एक व्हिडिओ व्हायरल होत होता, त्यामध्ये एका माणसाला चार ते पाच लोक मारहाण करत होते बॅटच्या साहाय्याने. त्यावरून आम्ही सदर घटनेची माहिती घेण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यामधील घटनास्थळ आम्हाला निश्चित होऊ शकलं नाही. परंतु सदरचा व्हिडिओ हा शिरूर कासार हद्दीतला असल्याची सगळीकडे चर्चा होत असल्याने, तसेच त्यातील जो मारहाण करणारी व्यक्ती आहे ती सतीश भोसले नावाची व्यक्ती दिसत असल्याने आम्ही त्यामध्ये गांभीर्य घेऊन पोलीस स्टेशन येथे विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
ज्या पद्धतीने जो व्हिडिओ व्हायरल झालेला आहे तो पूर्णपणे चुकीचा आहे आणि तो खूप जुना आहे. किमान ते दोन अडीच वर्षापूर्वीचा व्हिडिओ आहे.
व्हायरल झालेला व्हिडिओ जुना असून एकवीस फेब्रुवारी रोजी सतीश भोसलेनं आणखी एकाला मारहाण केल्याचा दावा अंजली दमानिया यांनी केलाय. तसंच सतीश भोसले हा सुरेश धसांचा कार्यकर्ता असल्याचा आरोपही दमानिया यांनी केलाय.
सतीश भोसले नावाचा एक व्यक्ती आहे जो बीडमध्ये सुरेश धसांचं मोठं काम करतो आणि मी हे मोठं म्हणण्यामागे माझा उद्देश एवढाच आहे की किती त्यांचं सख्य आहे ते आपण दाखवूया. कारण काल सुरेश धस म्हणाले त्याला योग्य ती शिक्षा दिली गेली पाहिजे, माझे त्याचे काही विशेष संबंध नाही, हा व्हिडिओ देखील जुना आहे. तर दोन व्हिडिओ आहेत. एका व्हिडिओमध्ये जो बॅट मारून जो त्या माणसाला ते प्रचंड प्रमाणात मारतायत तो जुना व्हिडिओ आहे, पण एक दुसरा व्हिडिओ आहे ज्याच्यात ह्याच सतीश भोसलेनी एका माणसाला बेदम मारहाण केली, तो आत्ता एकोणीस फेब्रुवारीचा व्हिडिओ आहे.
मी ओळखतो सतीश भोसले हा कधीतरी कधी कधी माझ्याकडे येतो. मी आता तो पाठीमागं असे काय उद्योग करतो हे मला थोडीच माहिती आहे. ती घटना दीड वर्षापूर्वीची आहे. मी नाकारत नाही, सतीश भोसले हा माझाच कार्यकर्ता आहे आणि महिलेच्या छेडछाडीवरून तो प्रकार काहीतरी घडलेला आहे. बुलढाणा जिल्ह्यामध्ये का कुठं काहीतरी प्रकार तो घडलेला आहे आणि जे कोणी समोरचे पीडित असतील त्यांनी समोर येऊन गुन्हा दाखल केला तर त्याच्यावरती गुन्हा दाखल करावा असं मी स्पष्टपणे आमच्या धोकरट साहेबांना सांगितलं.
दरम्यान या मारहाणीच्या घटनेनंतर बावी गावातील ग्रामस्थ आक्रमक झालेत. सतीश भोसलेला अटक करण्याची मागणी गावकऱ्यांकडून करण्यात येते आहे.
इतक्या दिवस होऊन सुद्धा साधी कंप्लेन, इतका दबाव आहे त्यांच्यावर की साधी कंप्लेन द्यायला सुद्धा त्यांना घराच्या बाहेर निघून देत नव्हते.
दबाव हा सतीश भोसलेचा जो आका आहे तो याच्यावर दबाव टाकीत आहे आणि सतीश भोसलेचा आका कोण हे सर्वांना माहिती आहे, त्यांनी टाकीलं आहे. खोक्या मी शंभर टक्के नव्याण्णव टक्के नाही शंभर टक्के मी तुझ्या पाठीमाग आहे आणि प्रत्येक तुझ्या कारवाईत मी तुझ्या पाठीमाग आहे, माझा हात तुझ्यावर आहे. हा व्हिडिओ त्याच्या आकाचा आलेला आहे.
सतीश भोसले उर्फ खोक्या भाऊचे अनेक व्हिडिओ सध्या समोर येत आहेत. या व्हिडिओच्या माध्यमातून त्याची पार्श्वभूमी देखील काहीशी गुन्हेगारीची असल्याचं दिसतंय. सतीश भोसले उर्फ खोक्या भाऊ कारमध्ये पैसे फेकताना दिसतोय. आता हा दुसरा व्हायरल झालेला व्हिडिओ बघा. यात खोक्या भाऊ हा हेलिकॉप्टर मधून उतरताना दिसतोय. एखाद्या हिरोला देखील लाजवेल अशी खोक्या भाऊची एंट्री आहे. हा तिसरा आणि शेवटचा व्हिडिओ, लाईफ हो तो खोक्या भाई जैसी. या व्हिडिओत खोक्या भाऊ फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये लक्झरियस लाईफ जगतोय. दरम्यान हा खोक्या भाऊ कोण आहे त्यावर एक नजर टाकूया. सतीश भोसले बीडच्या शिरूर शहराजवळील पारधी वस्तीवर राहतो. सतीश भोसले मित्रांसोबत लॅविश लाईफ जगतो. गेल्या काही वर्षांपासून सक्रिय राजकारणात सहभागी आहे. भाजप आमदार सुरेश धस यांचा कट्टर समर्थक आहे. शिरूर कासार परिसरात सतीश भोसलेची खोक्या पार्टी नावानं दहशत आहे. गोल्डमॅन म्हणूनही स्थानिक पातळीवर सतीश भोसलेची ओळख आहे. मारहाणीचा व्हिडिओ समोर आल्यानंतर सतीश भोसले उर्फ खोक्याचे अनेक कारनामे समोर आले. सतीश भोसलेनं केलेल्या मारहाणीचे व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर त्याच्यावर गुन्हा दाखल झालाय. दरम्यान खोक्या भाईला लवकरात लवकर अटक करण्याची मागणी देखील करण्यात येते आहे. विकास माने, zee 24 taas, बीड.